दोन हजार एकवीसच्या वीस हजार डाऊन पेमेंट मध्ये कमीत कमी दहा गाड्या अवेलेबल आहेत.
मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त गाडी तुम्हाला आज मी देणार एस पी मोटर्स या ठिकाणी. वीस हजार डाऊन पेमेंट केलं ना, तुम्हाला भेटते तुमच्या स्वप्नातली कार. आपल्या सोबत आहेत शेख सर. शेख सर, हाय, कशा आहात आपण?
एकदम मस्त आणि एकदम झकास.
आपल्या वेळेस ना अशीच झकास गाडी पाहिजे, ती पण एकदम वीस हजार डाऊन पेमेंट मध्ये.
आता आपल्याकडे ना सध्याला हे लेटेस्ट एक डिझायर आहे आपल्याकडे, दुसरी पण आहे आणि बाकी वीस हजार डाऊन पेमेंट मध्ये एवढ्या सेलेरो आहेत. हे फक्त डेमोसाठी गाड्या आहेत.
येस,
बाकी आपला जो मोठा स्टॉक आहे तो आपला यार्ड मध्ये स्टॉक. वीस हजार डाऊन पेमेंट मध्ये फक्त सेलेरो आणि एस्प्रेसो ह्या गाड्या ठेवलेल्या आहेत.
आणि ते पण दोन हजार एकवीसच्या गाड्या मित्रांनो.
हा, ते पण कसं, ज्यांचं सिबिल सातशे प्लस किंवा ज्यांचं स्वतःचं घर असेल तर त्यांनी कधीही वीस हजार डाऊन पेमेंट घ्यायचंय आणि स्वतः गाडीचे मालक व्हायचे.
ओके,
कॅशमध्ये जर घेतले तर ह्याच्यापेक्षा अजून जास्त मोठी ऑफर अशी आहे की कोणतीही गाडी मग वीस हजार रुपये कॅश पेमेंटमध्ये कमी करण्यात येते.
द्यायचं असेल तर एका सेलेरोची किंमत काय सांगितली आपण?
आपण लोनवरती ही गाडी देतोय दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये आणि कॅशमध्ये देतोय आपण गाडी दोन लाख पंच्याहत्तर.
ओके, तर ही डील नक्की क्रॅक करा, कारण की अशी ऑफर, अशी धमाकेदार प्राइस कुठेच भेटत नाही. फक्त भेटते तुम्हाला एस पी मोटर्स या ठिकाणी.
एस पी मोटर्स,
यायचंय तर ऍड्रेस पण सांगून द्या.
पंधरा number Manjari road, Mahadev Nagar, S P Motors.
तर स्क्रीनवरती नंबर आहे मित्रांनो, इच्छुक असाल तर नक्की कॉल करा, व्हिजिट करा आणि आपल्या व्हॉट्सअपला फोटोज मागून घ्या आणि डील क्रॅक करण्यासाठी एच पी मोटर्सला व्हिजिट द्या.